नमस्कार मित्रांनो, मी डी एम डी आपणा सर्वांचा D M D Konkan life हे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आता येईल गोरलेवाडीत आणि इकडे वरती गवळदेवाजवळ कार्यक्रम आहे. आज तीन आज तीनच तारीख ना? होय, आज तीन डिसेंबर दोन हजार चोवीस, पंचवीस येत. तर मी आता वाट बघतोय मोयादाची. खरेपणात येत होतो तो, तर एकदमच जाऊया म्हटला. आवाज येता मोयादा येलो वाटता, आता त्याच्यासोबत जाईन. तोपर्यंत बसूया झोपाळ्यावर. झोपाळा पण बरं आहे, वरती लटकवलेला आणि असो आरामात झोके घेत बसायचं. चला तर आम्ही आता चाललो आहोत गवळदेवा.
राजापूर प्रिंदावण तार येवा आणि जेवून जावा, येवा आणि जेवून जावा.
तर मित्रांनो, आपण आता आहोत गवळदेवाच्या मंदिरात आणि आपल्यासोबतच बाळा काका. तर आता त्यांच्याकडनं आपण थोडीशी माहिती घेऊया.
नमस्कार, मी पुरुषोत्तम आत्माराम गोरले, प्रिंदावण गोरलेवाडी इथे राहणार आहे. या गवळदेवाच्या मंदिरासंदर्भात यांनी आम्हाला विचारलं, पण एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून आम्ही स्वतः तरुण पिढीने हे मंदिर उत्सवासाठी चालू केलं. त्याच्या अगोदर तर बराच इतिहास आहे, पण तो आम्हाला ज्ञात नाही, माहिती नाही. पण बऱ्याच म्हणजे आमच्या वाडवडिलांच्या पूर्वीपासूनचं चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही थोडं थोडं त्याच्यात प्रगती कर केली. त्याच्यानंतर ते सत्यनारायणाची पूजा वगैरे असं महाप्रसाद सगळ्या चालू आहे. रात्रीचे कार्यक्रम असतात. मुंबईपासून सगळी लोक एकत्र येतात. मुंबईची मुलं या देवदिवाळीच्या दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असतो, त्या मुंबईची सगळी मुलं येतात आणि उत्सव साजरा करतात.
पोरा.